संख्या बळ आहे उर्वरित चार संख्या जी लागते सत्ता स्थापन करायसाठी याची जबाबदारी खासदार धानोरकरांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या संदर्भात महापौर सुद्धा काँग्रेसचा आणि त्यांनी जे नाव देतील त्यांना महापौर करायचं ठरलेलं आहे आणि गटनेता सुद्धा एकमत झालेला आहे एकमत म्हणण्यापेक्षा प्रदेशनी जो गटनेता दिला है। नाव दिलेला आहे त्याला गटनेता करायचं ठरवलं आहे आणि स्टँडिंग कमिटी पाच वर्ष ही माझ्या बाजूला राहील असं त्या ठिकाणी ठरलं आणि जे येणारे आहेत सोबत त्यांना उपमहापौर द्यायचं आणि स्टँडिंग कमिटीमध्ये सदस्यत्व द्यायचं अशी चर्चा झाली आता ह्याला लागणार जे काही संख्याबळ आहे ते खासदार जुळवणार आहेत आणि त्यानंतर सत्ता स्थापनेचा कार्यक्रम आल्यावर आम्ही दावा करू आणि महापौर हा काँग्रेसचा होईल यामध्ये मला वाटतं काही आता अडचण नाही काल तू गटनेत्याचं नाव खासदार धानोकर यांनी दिलं आडवाणी यांचं ते प्रदेशाकडून आलेलं होतं की स्वतः दिलं त्याबाबत क्लॅरिटी नाही एकमत झालेलं नव्हतं आणि ते ना नाव खरं म्हणजे त्यावर चर्चाच सुरू होती आणि सगळे मिळून आपण गट तयार करायचं असं त्यावेळेस ठरलं होतं परंतु धानोरकरांनी माहिती माझ्या माहितीप्रमाणे वेळ घेतली कमिशनरची आणि गटस्थापनेचा दावा केला अशी माहिती माझ्याकडे आहे मला या पलीकडची काही माहिती नाही हो सरकारी वाटत यामध्ये काहीतरी वेगळं होतं मदत पद्धतीने नाही हे अशी चर्चा आहे पण मला त्यावर विश्वास वाटत नाही आणि कमिशनर कडे कोणाचे फोन गेलेत असे मला काही लोकांनी सांगितलं मला त्यावर माझ्याकडे पुरावा नसल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे मी बोलणं ते उचित होणार नाही पण काल संध्याकाळी सहा नंतर ऑफिस बंद झाल्यानंतर जर गटस्थापना होत असेल तर तो, तो कार्य त्या आयुक्तांनी का निर्णय कसा घेतला तो आयुक्तांचा विषय आहे त्यामुळे त्यात वादात पडण्याची माझी मुळीच इच्छा नाही आता त्यांच्याकडे काही ती माहिती असेल तर मला माहित नाही पण माझ्याकडे अशी कुठली माहिती नाही आहे त्यामुळे मी त्या आधारावर बोलणं आता नगरसेवकांकडे काय माहिती आहे बाकीच्या नेत्यांच्याकडे काही माहिती असेल त्या आधारावर ते बोलत असतील पण मला तरी कुठे माझ्याकडे

आता मेयर जर त्यांना पाहिजे किंवा त्यांच्याकडून त्यांना करायचं आहे तर ते संख्याबळ जुळवण्यासाठी त्यांनी मान्यता दिली आहे की मी संख्याबळ जुळवणार आहे त्यामुळे संख्याबळ जुळवतील असं मला वाटतं तुमचे चौदा नगरसेवक त्या गटामध्ये नोंदणी कधी करणार आहे हा एक पहिला प्रश्न दुसरा या सगळ्या वादाचा आणि याचा फायदा घेण्यासाठी भाजप त्या ठिकाणी सज्ज आहे ते पण दावा करतात मी सत्ता स्थापन करणार त्यांचा संपर्कही सुरू झालेला आहे युबीटी सोबत जे अपक्ष निवडून त्यांच्यासोबत नाही सगळ्या बरोबरच आहे सत्ता त्यांच्याकडे आहे प्रचंड पैसा आहे त्यातून त्यांनी मोठमोठ्या मोड़ ऑफर या सगळ्यांना दिल्या आहेत माझ्या कानावर जे काही ऑफर आहे तर माहितीप्रमाणे एक एक कोटीची ऑफर सुद्धा दिल्याची माहिती माझ्याकडे आहे नगरसेवकांना आणि पदही देण्याची ऑफर दिली आहे त्यामुळं हे पद आणि पैसा यामुळे जा काय जादू होते हे आत्ता सांगणं कठीण आहे किती त्याला बळी पडतात बळी पडणार नाही हे आज त्यावर बोलणं होणार नाही पण सत्ता स्थापन करताना दोघांनाही दुसऱ्यांची मदत घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही उभाटांची भूमिका कालच माझी जी काही चर्चा झाली त्यांनी सुद्धा वंचित बरोबर आघाडी करून आठचा गट स्थापन केलेला आहे आणि हे आठचा गट स्थापन करत असताना दोन अपक्ष जे निवडून आले जे काँग्रेसचे होते जे दोन दोन तीन तीन वेळेचे नगरसेवक होते सिनियर काँग्रेस लीडर होते त्यांची तिकीट कापल्या गेली आता तुम्ही म्हणाल की कोण कापली यावर मला बोलायचं नाही पण तिकीट कापल्यानंतर ते दोन नगरसेवकांची भूमिका ही फार महत्वाची असणार आहे माझ्याशी बोलताना त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की आम्ही मेयर कोण असणार यावर निर्णय घेऊ अन्यथा आम्हाला मोकळीक आहे दुसरा निर्णय घेण्यासाठी अशी धमकी सुद्धा त्या दोन नगरसेवकांनी दिलेली आहे त्यामुळं एकूण दहाच संख्याबळ मनसेचे सहा वंचितचे दोन आणि ह्या दोन अपक्ष असे म्हणून दहा लोकांनी आम्ही भूमिका अशी चर्चा माझ्या कानावर आलेली आहे महापौर करायची असं आहे की त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि ते म्हणतायेत की मी संख्याबळ जोडणार जोडणार आणि आमची कुठे लागली तिथे आम्ही पण मदत करू हा वाद संपला असं समजायचं का आता मला तरी वाटत कि आता तरी या वादावर पडदा पडलेला आहे हायकमांडच्या सूचनेनुसार प्रभारी आणि प्रदेशाध्यक्ष त्यांच्याबरोबर झालेली झूम मीटिंग आता पार पडली आणि त्यामध्ये या वादावर पडदा पडला असं मी मानतो नंतर चर्चा सुरू होती त्यांच्यातली खतखत त्यांनी व्यक्त करून दाखवली नाही असं हे स्वाभाविक आहे पण नेता म्हणून संयमी भूमिका ठेवावी लागतं मी पार्टीचा महाराष्ट्रातील एक प्रमुख नेता आहे कोण काय बोलतं त्यावर फार लक्ष देण्याची गरज मला वाटत नाही आणि आम्हाला संयम ठेवावाच लागतो आम्हाला कोणी जर अबे म्हटलं तर त्याला आम्ही तारे म्हणू शकत नाही शिवी ऐकून आम्ही पुढे जाऊ कारण नेता म्हटल्यानंतर हे आरोप होत असतात आणि त्यामुळं यावर एकूणच राजकारणाची आजची बदललेली दिशा प्रामाणिकपणा इमानदारी बेमानी हे सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात आता सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत चा एक आहे जे काही ठरलं आहे याच्या आजच्या मध्ये एक क्वाब मेंबर त्यांचा राहील एक क्वाब मेंबर दोन क्वाब मेंबर येतात आणि या मिनिट चे मिटिंग सुद्धा होतील मिटिंग मध्ये जे ठरलं आहे त्या पद्धतीनं चंद्रपूरचा महापौरचा प्रश्न सुटेल या जा निवडला यापूर्वी पण ठरलं होतं खासदार यांनी ऐकलेलं नाही गॅरंटी आहे का नाही आता तुम्ही जो प्रश्न केला खासदार धानोरकर ऐकणार नाही ऐकणार तो आता हायकमांडच्याकडे चेंडू आहे ऐकतील नाही ऐकतील हायकमांडचं ते त्यांनी ठरवायचं आहे मला तर हायकमांड जे सांगतील ते मला मान्य आहे कारण मी पक्षाचा शिपाई आहे गेली पंचवीस वर्ष मी पक्षात काम करतो आहे चोवीस वर्ष त्यामुळे या तेवीस चोवीस वर्षामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम केल्यामुळे या पदापर्यंत मी पोहोचलो आहे मला पद सत्ता महत्वाची वाटत नाही मला पक्ष महत्वाचा वाटतो आणि पक्षासाठी दोन पावलं मागे जाण्याची माझी तयारी आहे म्हणून ही भूमिका मी स्वीकारतो मान्य आहे सुधाकर अडबाले नाही सुरेंद्र अडबाले आहे आता प्रदेशाध्यक्षांनी जर तो निर्णय घेतला असेल तर तो निर्णय आम्हाला मान्य राहावा लागेल आणि आम्ही मान्य करू महाराष्ट्र नाही जे जे भाजप सोबत आहेत त्या सर्वांना भविष्यात जाणार कारण भाजपची खूप पॉवरफुल मशीन आहे ज्या मध्ये जे घुसतात ते स्वच्छ होऊन निघतात हे आतापर्यंत प्रूफ झालेला आहे आणि त्यामुळं यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही जे अडीच वर्ष त्यांचे जेलात गेले त्याची भरपाई कशी होणार त्याची जबाबदारी कोणाची असणार जे आरोप करून ज्यांना टाकलंय त्यांची काही नैतिक जबाबदारी आहे की नाही या यावरही जनता विचार करेल भाऊ अकोल्या मधून महाविकास पडलेली आहे शरद पवार झालं नाही म्हणून म्हणतो आता काय बोलावं कोण कुठे जाईल कोण काय करेल त्यामुळे आज तरी राजकारणाची दोन हजार चौदा ऐशी तैसीच झालेली आहे ना आयडिओलॉजीवर विचार कुठे पक्ष चालतो आहे ना वैचारिक अधिष्ठान राहिला वैचारिक प्लॅटफॉर्म राहिला आहे सत्ता संपत्ती दलाली ठेकेदारी हेच आता राजकारणाचं समीकरण होऊन बसलं आहे हे देशासाठी जनतेसाठी फार दुर्दैवाची गोष्ट आहे असं मी मानतो आणि जे काही अकोल्यात झालंय किंवा इतर ठिकाणी होते आहे हे राजकारणाचं किंवा राजकीय वैचारिक सामाजिक सर्व दृष्टीनं अधपतन होताना मला दिसते आहे त्याचा एंड काय होईल तर जनतेचा एक दिवस राजकीय लोकांच्या संदर्भात असलेला राग रस्त्यावर येईल आणि त्यावेळेस याच उत्तर देताना लोक जे राजकारणात हे धंदे करून पुढे आलेत त्यांना अडचणीच ठरेल असं मला वाटतं हो मुंबई समीकरण जोडल्याशिवाय ते करणार नाही त्यामुळं तारखा पुढे ढकलणं काय मागे घेणं काय कारण निवडणूक आयोग हा आता नाम मात्र राहिलेला आहे त्यांना स्वतःची भूमिकाच राहिली नाही सत्ताधारी ठरवतात ती भूमिका निवडणूक आयोगाची असल्यामुळे समीकरण सत्तेची जुळल्याशिवाय निवडणुका होणार नाहीत हे यातून आता दिसलेलं आहे आज जी मिटिंग झाली भाऊ त्या मध्ये एक पाऊल एक मागे घेतलं घेतलं काय समज देण्यात आली आणि काल जो प्रकार झाला त्या संदर्भात जबाबदार नाही नाही असं आहे की मी एक पाऊल मागे घेतलं दुसरे कोणी मागे घ्यायला तयार नाही नेता म्हणून मलाच मागे घ्यावं लागतं आणि मी घेत राहील पक्षासाठी कारण जे काही आहे वाईट दिवस असू दे चांगले दिवस असू दे आज पक्ष हा फार वाईट स्थितीतून चाललेला आहे अशा स्थितीमध्ये फार काही कठोर भूमिका घेऊन पुन्हा पदरात काही परी पाडून घेण्यापेक्षा ठीक आहे कार्यकर्त्यांच्या भावना या तीव्र आहेत आता त्या निवडणुका होतील त्यावेळेस त्यांच्या भावना ते प्रगट करतील त्या भावना बोलून दाखवतील पण आजच्या स्थितीतून पक्षाला भरकटी देण्यासाठी एक नेता म्हणून माझी भूमिका मी दोन पावलं मागे घेण्याची स्वीकारली निवडणुकी परत दोन पवार मला वाटतं की महाविकास आघाडी म्हणूनच एक मोड चांगली बांधली पाहिजे सर्वांना घेऊनच या जिल्हा परिषदांना समोर गेलं पाहिजे तरच यामध्ये महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांमध्ये काही प्रभावी काम होऊ शकेल तुमच्यातलेच काही नगरसेवक जे आहेत काल तुमचा आजचा निर्णय झाला हायकमांडचा निर्णय झाला हा काही नगरसेवक नाराज आहे वेळेवर काही वेगळी भूमिका पण घेऊ शकते जे ठरलं आहे ते मान्य तर नाही आम्ही त्यांची समजूत घालू महापौरपद मिळवणं ही काही आमच्याकडे पूर्ण क्लिअर मेजॉरिटी आहे अशातला भाग नाही त्यामुळे यामध्ये तोडगा काढत असताना किंवा मार्ग काढत असताना मध्यम मार्ग काढावा लागतो आणि अशा स्थितीत आम्हाला त्यांची समजूत घालावी लागेल आम्ही समजूत घालू पण आमच्याकडून आमच्याकडे असलेली सर्व जी काय मंडळी आहेत ती वैचारिक सामाजिक बांधिलकी असलेली आहे आयडोलॉजीशी जोडलेली आहे बहुजन समाजातून निवडून आलेली मंडळी आहे त्यामुळे मला कुठेही अशा प्रकारची चिंता वाटत नाही आणि मी सांगितलं की दोघांनाही महापौर करणं त्यांना भाजपला असू दे कि काँग्रेसला असू दे फार कसरत करावी लागणार आहे कारण ज्या लोकांचा गट झालाय दहा लोकांचा त्यावर सत्तेचे समीकरण आता स्थिर झाले अपक्षा। आहे ती दहा मंचामध्ये आठ चा गट आणि दोन अपक्ष आणि अपक्षांनी सुद्धा आम्ही दहा एकत्र आहोत अशा प्रकारची भूमिका स्वीकारल्याची माहिती माझ्याकडे आहे अशा स्थितीत सत्ता स्थापन करताना अडचणी आहेत त्या अडचणी खासदार दूर करतील कारण त्या स्थानिक खासदार आहेत असा मला विश्वास आहे गट नोंदणीचा प्रयत्न झाला त्याच्या देण्यात आली बोला आज <coughs> सकाळी झोम मिटिंग झाली सगळे वरिष्ठ आमचे त्या झूम मिटिंग मध्ये होते प्रभारी होते प्रदेशाध्यक्ष होते प्रभारी सचिव पण होते आता आमच्याकडे संख्याबळ फक्त सत्तावीस आहे आणि आमच्या बरोबर अलायन्स जे पार्टनर आहेत त्यांचे तीन पप्पू देशमुख असे तीस संख्याबळ आहे उर्वरित चार संख्या जी लागते सत्ता स्थापन करायसाठी याची जबाबदारी खासदार धानोरकरांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या संदर्भात महापौर सुद्धा काँग्रेसचा आणि त्यांनी जे नाव देतील त्यांना महापौर करायचं ठरलेलं आहे आणि गटनेता सुद्धा एकमत झालेला आहे एकमत म्हणण्यापेक्षा प्रदेशनी जो गटनेता दिला नाव दिलेलं आहे त्याला गटनिता करायचं ठरवलं आहे आणि स्टँडिंग कमिटी पाच वर्ष ही माझ्या बाजूला राहील असं त्या ठिकाणी ठरलं आणि जे येणारे आहेत सोबत त्यांना उपमहापौर द्यायचं आणि स्टँडिंग कमिटीमध्ये सदस्यत्व द्यायचं अशी चर्चा झाली आता ह्याला लागणार जे काही संख्याबळ आहे ते खासदार जुळवणार आहेत आणि त्यानंतर सत्ता स्थापनेचा कार्यक्रम आल्यावर आम्ही दावा करू आणि महापौर हा काँग्रेसचा होईल यामध्ये मला वाटतं काही आता अडचण नाही काल गटनेत्याचं नाव खासदार यांनी दिलं आडवाणी यांचं ते प्रदेशाकडून आलेलं होतं की स्वतः दिलो त्याबाबत क्लॅरिटी एकमत झालेलं नव्हतं आणि ती नाव खरं म्हणजे त्यावर चर्चा सुरू होती आणि सगळे मिळून आपण गट तयार करायचं असं त्यावेळेस ठरलं होतं परंतु धानोरकरांनी माहिती माझ्या माहितीप्रमाणे वेळ घेतली कमिशनरची आणि गटस्थापनेचा दावा केला अशी माहिती माझ्याकडे आहे मला या पलीकडची काही माहिती नाही नाही हे अशी चर्चा आहे पण मला त्यावर विश्वास वाटत नाही आणि कमिशनर कडे कोणाचे फोन गेलेत असे मला काही लोकांनी सांगितलं मला त्यावर माझ्याकडे पुरावा नसल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे मी बोलणं ते उचित होणार नाही पण काल संध्याकाळी सहा नंतर ऑफिस बंद झाल्यानंतर जर गट स्थापना होत असेल तर तो, तो कार्य त्या आयुक्तांनी का निर्णय कसा घेतला तो आयुक्तांचा विषय आहे त्यामुळे त्यात वादात पडण्याची माझी मुळीच इच्छा नाही के नंतर आले के पारे पारे आता त्यांच्याकडे काही ती माहिती असेल तर मला माहित नाही पण माझ्याकडे अशी कुठली माहिती नाही आहे त्यामुळे मी त्या आधारावर बोलणं आता नगरसेवकांकडे काय माहिती आहे बाकीच्या नेत्यांच्याकडे काही माहिती असेल त्या आधारावर ते बोलत असतील पण मला तरी कुठेही माझ्याकडे अशा प्रकारची माहिती नाही त्यामुळे मी यावर अधिक बोलणार नाही बोलले की आता तीस संख्याबळ आहे सत्तावीस नाही असं आहे मेयर त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे पाहिजे त्यामुळे त्यांचा मुद्दाम शब्द वापरतो त्यामुळे त्यांनी संख्याबळ आता मेयर जर त्यांना पाहिजे किंवा त्यांच्याकडून त्यांना करायचं आहे ते संख्याबळ जुळवण्यासाठी त्यांनी मान्यता दिली की मी संख्याबळ जुळवणार आहे त्यामुळे या सगळ्या वादाचा आणि याचा फायदा घेण्यासाठी भाजप त्या ठिकाणी सज्ज आहेत ते पण दावा करतात का मी सत्ता स्थापन करणार त्यांचा संपर्कही सुरू झालेला आहे युबीटी सोबत जे अपक्ष निवडून त्यांच्यासोबत नाही सगळ्या बरोबरच आहे सत्ता त्यांच्याकडे आहे प्रचंड पैसा आहे त्यातून त्यांनी मोठमोठ्या मोड़ ऑफर या सगळ्यांना दिल्या आहेत माझ्या कानावर जे काही ऑफर आहे तर माहितीप्रमाणे एक एक कोटीची ऑफर सुद्धा दिल्याची माहिती माझ्याकडे आहे नगरसेवकांना आणि पदही देण्याची ऑफर दिलेली त्यामुळं हे पद आणि पैसा यामुळे काय जादू होते हे आत्ता सांगणं कठीण आहे किती त्याला बळी पडतात बळी पडणार नाही हे आज त्यावर बोलणं होणार नाही पण सत्ता स्थापन करताना दोघांनाही दुसऱ्यांची मदत घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही उभाटांची भूमिका कालच माझी जी काही चर्चा झाली त्यांनी सुद्धा वंचित बरोबर आघाडी करून आठचा गट स्थापन केलेला आहे आणि हे आठचा गट स्थापन